नमस्कार. येतो का आवाज?
हा, शुभ सकाळ.
शुभ सकाळ, शुभ सकाळ, बोला.
आणि हॅलो.
हा, बोला बोला.
हे आपले श- जमीन क्षेत्र.
अच्छा.
हे आपले
चांगलंय चांगलंय.
इकडं तोरणा, इकडे तोरणा. हे आपली शेती करतात ते.
अच्छा.
हे आंब्याचे खड्डे घेतात इथं.
ओके.
कोण आले बघा, गणेश दादा आले. हॅलो.
बघतोय बघतोय, बोला बोला.
हॅलो. हा, गणेश दादा आले बघा लाईव्हला.
हा.
बघा त्यांना बोला.
गणेश दादा, स्वागत आहे लाईव्ह वर. अनिल बंधू, येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत. नमस्कार दादा.
लाईव्ह मध्ये आल्याबद्दल गुच्छ देऊन सरचे स्वागत. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
बोला, कमेंट करा गणेश दादा.
हे कोण आले? हे जाधव आले, जाधव.
संतोष दादा.
हा. हॅलो.
हा, बोला बोला.
हे कोण आले दुसरं?
संतोष जाधव, संतोष दादा आले.
हम्म. हे असतात का मीराताईच्या लाईव्हला? हे असतात का? Hello hello hello.
Hello.
हा, रेंज मध्ये या ना.
कोणाच्या लाईव्हला?
ते ताईच्या लाईव्हला असतात का ते?
असतात ना.
इकडं बरं त्यांना.
जाऊ दे आता, सोडा विषय तो.
नाही नाही, आपला आज विशेष जायचं नाही.
हा.
आज सोडायचंच नाही. मग तुम्हाला हा.
आवाजच येत नाही. आवाज येत नाही, सोडा विषय, जाऊ दे.
आंबे खायला ये, आंबे.
बरोबर.
हा का?
दाखवा आमचं, दाखवा.
दिसले का?
कॅमेरा जरा साफ करा.
अहो, कॅमेरा तसाच आहे.
आंघोळ घातली काय त्याला?
दिसले का?
दिसले दिसले.
दिसले. दिसलो.
दिसले दिसले.
कुठे? ऑफिस मध्ये?
नाही नाही, घरीच आहे, सुट्टी पडली ना आता.
होय का? शिंदे साहेबांना फोन लागतोय का बघा ना.
आता हे लाईव्ह चालू आहे ना, नंतर करतो मी.
अहो, लय माणूस भारी आता काय आणि फोन लागला की लाईन येऊ घ्या.
हा. बोला, कमेंट करा सर्वांनी.
मग काय चाललंय बाकी? रूम मध्ये बांधले आहेत का काय? रूम मध्ये बांधले आहेत का म्हणतात, कोण म्हणते काय अजून?
<laughs>
हा. अडकते हो. Hello, hello. Network problem. Hello. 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 Network problem. Hello, hello.